लॉंग विकेंड आला की बाहेर जायची इच्छा होते, पण लॉंग विकेंड म्हटलं की बाहेर गर्दी असणार, ट्रॅफिक जाम होणार, ज्या ठिकाणी फिरायला जाल तिथेही गर्दी असणार. घरात थांबायचं ठरवलं तर काय करायचं हा प्रश्न असणार. ओ टी टी प्लॅटफॉर्म ढिगानं असले तरी त्याच्यावर बघायचं काय हा प्रश्न येतोच. एखादा भारी पिक्चर बघायचं किंवा भारी सिरीज बघायची आपण ठरवतो खरं, पण नेमकं काय बघायचं हा प्रश्न असतो. काय बघायचं हे ठरवताना इतका वेळ जातो की तेवढ्यात एखादी सिरीज किंवा पिक्चर सहज बघून होईल. म्हणूनच म्हटलं सुट्टी आहे, निवांत वेळ आहे, अशा वेळी नेमकं काय बघावं हेच तुम्हाला सांगावं. सध्या ओ टी टीवर असलेले पाच भारी पिक्चर किंवा सिरीजची ही यादी कशात काय कंटेंट आहे ते ऐका आणि तुमच्या हिशोबानं बघा. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात पहिला नंबर अर्थातच paatal lok season टूचा. Paatal Lok season two मध्ये आपल्याला पुन्हा दिसतो इन्स्पेक्टर हाथीराम चौधरी, जो पुन्हा एकदा एका गुंतागुंतीच्या केसमध्ये अडकलाय. ही केस साधीसुधी नसून एका मोठ्या कटाचा भाग आहे. असा कट जो उलगडायला हाथीराम चौधरीला थेट नागालँडमध्ये जावं लागतं. त्याचा मित्र पण आता सिनियर असलेला अन्सारी, बाकीची टीम आणि नागालँडमध्ये घडत असलेला वेगवान घटना यामुळे प्रत्येक एपिसोडमध्ये उत्सुकता वाढत जाते. सस्पेन्स नेमका काय असेल, कोडं कधी सुटणार हे प्रश्न असतात आणि त्याचं उत्तर मिळतं तेव्हा मोठा धक्का बसतो. पण पाताल लोक सीझन वन बघितला नसेल तर सीझन टू बघता येतो का? तर हो, तो कुठलीही लिंक मिस न होता बघता येतो. मुळात पाताल लोकच्या या दोन्ही सीझनमध्ये हाथीराम चौधरी आणि त्याची टीम सोडली तर इतर कुठलीच लिंक नाहीये, त्यामुळे दुसरा सीझन सुद्धा समजतो आणि जयदीप अहलावतच्या ऍक्टिंगसाठी चांगलाच लक्षात राहतो. आठ एपिसोड्सची ही सिरीज अमेझॉन प्राईमवर आहे आणि बिंज वॉच करण्यासाठी अगदी बेस्ट पर्याय आहे. दुसरा नंबर लागतो ब्लॅक वॉरंटचा. हा सुद्धा पोलीस ड्रामाच आहे, पण याची स्टोरी लाईन वेगळी आणि प्रत्येक एपिसोडला बदलणारी आहे. मुळात ही सिरीज सुनील गुप्ता आणि सुनेत्रा चौधरी यांनी लिहिलेल्या Black Warrant Confession of Tihar Jailer या पुस्तकावर आधारित आहे. विक्रमादित्य मोटवानीनं ही सिरीज डिरेक्ट केली आहे. या सिरीजमध्ये आपल्या पुढं गुन्हेगार, न्यायव्यवस्था आणि जेल सिस्टीम यातल्या बऱ्याच आतल्या गोष्टी समोर येतात. गुन्हेगार नेमका काय विचार करतात हे सुद्धा समजतं आणि जेलर लोकांच्या डोक्यात काय सुरू असतं, त्यांची दुःख काय असतात याचीही चांगलीच आयडिया येते. विशेष म्हणजे सात एपिसोडची सिरीज असलेल्या ब्लॅक वॉरंटमध्ये प्रत्येक एपिसोडमध्ये एक नवीन केस पाहायला मिळते. सॅक्रेड गेमचा डिरेक्टर असलेला विक्रमादित्य मोटवानी इथं सुद्धा आपली छाप पाडून जातो. जहान कपूर इथं मुख्य भूमिकेत आहे, तर राहुल भट, सिद्धांत गुप्ता हे अभिनेते सुद्धा चमकून जातात. नेटफ्लिक्सवर असलेल्या या सिरीजमध्ये आपल्याला समाज आणि न्यायव्यवस्थेचं भयानक सत्य दिसतं. आजवरच्या फिल्म्समध्ये न दिसलेलं वास्तवाच्या जवळ जाणारं. तिसरा नंबर आहे रायफल क्लबचा. नावावरूनच पिक्चरमध्ये नेमकं काय असेल याचा अंदाज येतो. हिरो कोण आहे हे बघून पिक्चर बघायचा की नाही हे ठरवत असाल तर पिक्चरचा हिरो आहे अनुराग कश्यप. अर्थात लीड हिरो नाही, पण एक महत्त्वाच्या भूमिकेमध्ये दिसणारा. Rifle Club हा गँगस्टर ड्रामा आहे. याची स्टोरी मँगलोरमध्ये घडते.
दयानंद नावाचा एक गँगस्टर असतो जो आपल्या मुलाच्या बर्थडेसाठी एक पार्टी ठेवतो, पण या पार्टीत भलतंच काहीतरी घडतं. त्यानंतर ज्या घटना घडतात त्यात दयानंदचे शत्रू असतात आणि त्याचे जुने मित्रही. रायफल क्लबमध्ये भरपूर कॅरेक्टर्स बघायला मिळतात. प्रत्येकाची स्टाईल वेगळी आणि प्रत्येकाची भीती सुद्धा वेगळी, पण प्रत्येक कॅरेक्टरला वेगळी स्टोरी आहे हे विशेष. दिग्दर्शक असलेल्या आशिक अबूने या पिक्चरची सिनेमॅटोग्राफी केली आहे. जर तुम्हाला इंटेन्स ॲक्शन आणि बदला घेणारे पिक्चर आवडत असतील तर या rifle club हा मस्ट वॉच आहे. यात ॲक्शन आहे, ट्विस्ट आहे आणि इमोशन्स सुद्धा. मल्याळम भाषेतला rifle club तुम्हाला नेटफ्लिक्सवर बघायला मिळू शकतो. चौथ्या नंबरवर आहे सूक्ष्मदर्शिनी. जर तुम्हाला खून किंवा सस्पेन्स असणारे पिक्चर आवडत असतील तर तुम्ही आत्तापर्यंत सूक्ष्मदर्शिनी पाहिला सुद्धा असेल. आता याची स्टोरी काय आहे तर प्रिया ही आपल्या कुटुंबासोबत राहणारी एक गृहिणी. त्यांच्या घराशेजारी राहायला येतो एक गूढ माणूस जो दिसतो साधा भोळा पण वाटतो भीतीदायक. त्याच्यावर संशय घेत असतानाच प्रिया आणि तिची मैत्रीण एका प्रॉब्लेममध्ये अडकतात. साहजिकच त्यांच्या पुढे अनेक आव्हानं उभी राहतात, पण जेव्हा आपल्या कुटुंबाला वाचवायची वेळ येते तेव्हा एक स्त्री काय करू शकते, कुठल्या पातळीपर्यंत जाऊ शकते हे आपल्याला सूक्ष्मदर्शनीमध्ये पाहायला मिळतं. नाझिया नाझीमनं यात प्रियाचा मेन रोल केलाय. हा पिक्चर कशासाठी बघायचा तर त्याच्यात असलेल्या ट्विस्टसाठी. पुढं काय होईल याचा एक अंदाज आपण लावतो आणि घडतं दुसरंच. मग एक वेळ अशी येते की आपण अंदाज लावणं सोडून देतो, डोक्याला मुंग्या येतात. इतका भारी पिक्चर. जर तुम्हाला मिस्ट्री आणि सस्पेन्स असलेले पिक्चर बघायला आवडत असतील तर मल्याळम भाषेतला हा पिक्चर तुम्ही डिस्ने प्लस हॉटस्टारवर बघू शकता. सस्पेन्स, क्राईम आणि थ्रिलरचा डोस नको असेल तर एक हलका फुलका पण खूप भारी पिक्चर आहे. त्याचं नाव Meiyazhagan. नावाचं स्पेलिंग आणि उच्चार थोडा अवघड आहे पण पिक्चर मात्र प्रचंड भारी. अरुल नावाचा एक यशस्वी बिझनेसमन आपलं जुनं घर सोडून एका इमोशनल प्रवासाला निघतो. जेव्हा तो आपल्या नात्यातल्या एका लग्नाला जातो तेव्हा त्याला एक नातेवाईक भेटतो जो अरुलच्या जुन्या मित्रांची, लांब गेलेल्या नातेवाईकांची आठवण काढतो आणि अरुल याच आठवणींमध्ये रमतो. या सगळ्यात अरुलला आपल्या चुका आठवतात, कुटुंबाशी संबंधित कित्येक क्षण आठवतात, जे बघताना आपल्याही डोळ्यात नकळत पाणी येतं. यातली अरुलची भूमिका केली आहे अरविंद स्वामीने. आजवर अरविंद स्वामी विलनच्या रोलमध्ये अनेकदा दिसलाय, पण इथं तो हसतो, हसवतो आणि रडवतोही. जर तुम्हाला जुन्या आठवणींमध्ये रमायला आवडत असेल, एखाद्या खूप जवळच्या असणाऱ्या पण आता लांब गेलेल्या मित्राची आठवण येत असेल तर हा तमिळ पिक्चर चुकवू नका, जो तुम्हाला नेटफ्लिक्सवर बघायला मिळेल. आता या पाच पैकी काही बघायचं नसेल किंवा पाचही बघून झालं असेल तर टीव्हीला कुठेतरी सूर्यवंशम लागला असेलच. जुन्या काळात रमायचं असेल तर लगान लक्ष बघा. हटके काहीतरी बघायचं असेल तर डिस्ने हॉटस्टारला पारवा बघा. The family मॅनचा तिसरा सीझनही येतोय, त्यामुळे पहिले दोन बिंज वॉच करण्यासाठी हीच परफेक्ट वेळ आहे. मराठीमध्ये बनवाबनवीपासून दादा कोंडकेंचे एव्हरग्रीन क्लासिक्स आहेत. या यादीमध्ये असायलाच पाहिजेत असे कुठले पिक्चर किंवा सिरीज तुम्हाला वाटतात? स्पॉयलर्स न देता कमेंट्समध्ये सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.